दत्तगुरु मंदिर मजगाव येथे दोडकुलेपाडा कोळी समाजातर्फे दहावी व्याख्यानमाला शिबिर आयोजित करण्यात आले होते. SSC अर्थातच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डाचे पेपर कसे लिहावेत याबाबत या शिबिरामध्ये शास्त्रशुद्धरित्या मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिरासाठी दोडकुलेपाडा कोळी समाज यांनी मुंबईतील अत्यंत अनुभवी व नावाजलेले शिक्षक यांची नेमणूक करण्यात आली होती.
यामधला एक प्रकार प्रश्न सहज विचारला जातो एक मार्काला. कोणता? 15x अधिक 14y बरोबर 25. आठवतं हे?
उपरोक्त शिबिरामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज नूतन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता व इतर विद्यालयाचे काही विद्यार्थी या शिबिरासाठी आवर्जून उपस्थित होते.
त्या मूलद्रव्यांना धातू म्हणतात. जी मूलद्रव्य इलेक्ट्रॉन कमावतात, घेतात आणि ऋणप्रभार प्राप्त करतात त्यांना अधातू म्हणतात.
दोडकुलेपाडा कोळी समाज आयोजित दहावी व्याख्यानमाला शिबिरासाठी एकूण 125 विद्यार्थी उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये गणित, इंग्रजी, विज्ञान व इतर सर्व दहावीतील महत्त्वाच्या विषयांचा समावेश होता. दत्त मंदिराच्या वरच्या हॉलमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते, तर खाली मात्र दोडकुलेपाडा कोळी समाज सेवा संस्था यांचे कार्यकर्ते 122 मुलांकरता कसे भोजन वेळेवर देता येईल याच्या नियोजनात आणि आयोजनात गर्क होते. 4 जानेवारी व 5 जानेवारी रोजी झालेल्या शिबिरामध्ये जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसे करता येईल व भोजन, नाश्ता याकरता कमीत कमी वेळेत अचूक नियोजन कसे करता येईल याबाबत दोडकुलेपाडा कोळी समाजाने काटेकोर आणि सूक्ष्म नियोजन केले होते. याकरता जवळजवळ 1.5 महिना नियोजनात गेला. अत्यंत शिस्तबद्ध व स्वयंस्फूर्तीने काम करणारी कार्यकर्त्यांची फौज हे दोडकुलेपाडा कोळी समाजचं एक स्वाभाविक चित्र. शिबिरासाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांनी अत्यंत आस्थेने आणि निशुल्कपणे दोडकुलेपाडा कोळी समाजाला सदर सेवा दिली.
हा, ओके.
सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी दत्तगुरु मंदिराचे व्यवस्थापक यांनीही मोलाचे सहकार्य केले. सदर व्याख्यानमाला शिबिरसाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांपैकी ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या गतआयुष्यात खूप महत्त्वपूर्ण व उल्लेखनीय कार्य केले आहे, अशा विद्यार्थ्यांचा समोर आणून छोट्या प्रमाणावर का होईना पण त्यांच्या कर्तृत्वाचाही सन्मान या प्रसंगी दोडकुलेपाडा कोळी समाज सेवा संस्थाने केलाच. दोडकुलेपाडा कोळी समाजाचे सर्व सभासद यांनी याच उत्साहात व याच जोशात पुढील वर्षीही इयत्ता दहावीसाठी कार्यक्रम करणार असे या प्रसंगी पुनश्च एकदा घोषित केले.